नाशिकच्या निफाड तालुक्यातील पूर्व भागातील देवगाव येथील शेतकरी योगेश राजेंद्र खुळे या तरुणाने चक्क कृषी मंत्र्यांना 5550 रुपयांची मनी ऑर्डर केली आहे. माझ्यासाठी रमी खेळा, काहीतरी जिंका आणि मला पाठवा. निफाड तालुक्यातील देवगाव येथील शेतकरी योगेश राजेंद्र खुळे या तरुण शेतकऱ्याने कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना हे साकडं घातलंय. सततच्या पावसाच्या पाण्यामुळे शेती नापीक झाली आहे. सोयाबीन बियाणं पेरता न आल्यानं हे बियाणं विकून या शेतकऱ्याने 5550 रुपयांची मनी ऑर्डर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना रमी खेळण्यासाठी पाठवली. निफाड तालुक्यातील पूर्व भागातील देवगाव येथील हा शेतकरी आहे. या तरुणाने शेतात पाणी साचल्याने आणलेलं सोयाबीनचं बियाणं पेरलं नाही, त्यामुळे पडून असलेलं सोयाबीनचं बियाणं विक्री करून थेट राज्याच्या कृषी मंत्र्यांनाच हे साकडं घातले आणि 5550 रुपये मनी ऑर्डरने मुंबई येथे पाठवून हे पैसे वापरून माझ्यासाठी एक रमीचा डाव खेळा आणि काहीतरी जिंकून पाठवा अशीही विनंती केली आहे.
सांगताना शोकांतिका वाटते मला की मी राज्याचे कृषी मंत्री यांच्या जिल्ह्यातील शेतकरी बोलतोय. माझ्या शेतांची झालेली अवस्था, माझं शेत इथनं थोडं अंतरावरती दूर आहे, शेत पूर्ण ओलं झालेलं असताना ही माझीच एकट्याची समस्या नसून येथील हा 100-500 एकर पंचक्रोशीतील शेतकऱ्यांची समस्या आहे की जिथे झालेल्या अतिपावसामुळे व शेतीच्या नापिकतेमुळे कुठलंही पीक उगवत नाही किंवा कुठल्याही प्रकारे पेरणी करू शकत नाही अशी परिस्थिती उपलब्ध झालेली आहे. आणि आपले राज्याचे कृषी मंत्री ज्यांना या गोष्टीचं कुठल्याही प्रकारे गांभीर्य नाही किंवा ते आपल्या संसद भवनामध्ये शेतकऱ्यांच्या समस्या सोडून जंगली रमीवरती त्यांचा खेळण्यात टाईम व्यस्त करत आहे. त्यामुळे मी असा निर्णय घेतला आहे की मी हे जे माझं सोयाबीन पेरणीसाठी जे बियाणं घेतलं होतं माझ्या क्षेत्रामध्ये, ते सोयाबीनचे बियाणासाठी जे पैसे लागले मला, मी ते बियाणं दुसऱ्या वैयक्तिक लोकांना विकून आणि त्यातनं मला आलेले जे काही 5550 रुपये आहे ते मी माननीय कोकाटे साहेब यांना मनी ऑर्डरद्वारे पोस्टामधनं सेंड केले आहे. आणि मला एकच अपेक्षा आपल्या राज्याचे कृषी मंत्री यांच्याकडून आहे की त्यांनी याचं मी पाठवलेल्या पैशांचा एक रमीचा डाव खेळावा व त्यामधून मला पैसे मिळवून द्यावे, कारण माझ्याकडे आज कुठल्याही प्रकारचं उत्पन्नाचं साधन राहिलेलं नाही आहे. आणि ही समस्या माझी एकट्याची नसून पंचक्रोशीतील हजारो शेतकऱ्यांपुढे निर्माण झालेली आहे.
Star 24 Fast News Pushkar Bhansali, Niphad.